पिठलं भाकरी बनवायची ठरली. व्हिडिओ काढायचा काही ठरला नव्हता. फोडणी घालून झाली, चण्याचं पीठ घेतल्यानंतर लक्षात आलं चला व्हिडिओ बनवूयात. तर फोडणीमध्ये जिरं, मोहरी आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे परतून झाले होते. त्याच्यानंतर मग तुम्ही बघताय की आता मी लसूण चांगला ठेचून घातलाय, हळद घातली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा कांदा कापून घातलेला आहे. कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाही, त्याचा थोडासा कच्चेपणा जाईल एवढाच आपल्याला त्याला शिजवायचा आहे. आणि आता ही मोठी परात मी घेतली आहे, तर त्यामध्ये एक कपभर besan पीठ मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि फोडणीमध्ये घालून घेतलं आहे. गॅस बारीक ठेवला आहे कारण besan पीठ घातल्या घातल्या लगेचच ते घट्ट होतं. तर जेवढं आपल्याला हवं आहे पाणी तेवढं घालायचं, किती घट्ट आणि पातळ besan हवं आहे तसं. याच्यामध्ये दोन ग्लास पाणी मी इथे घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं, तळापासून चांगलं मिक्स करायचं. गॅस मी बारीकच ठेवला आहे, तुम्ही बघताय लगेचच हे घट्ट होतं. तर आता मी बारीकच गॅस ठेवणार आहे आणि झाकण ठेवूयात आपण. झाकण ठेवून वाफेवरती छान besan आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर besan जेवढं जास्त शिजेल तेवढं ते चवीला छान लागतं. आता besan शिजतंय तोपर्यंत आपण छान अशा भाकरी करून घेऊयात. besan भाकर चपातीपेक्षाही besan गरमागरम भाकरीसोबत छान लागतं आणि भातासोबत देखील खूप छान लागतं. तर आता लोखंडाचा तवा आपण बाजूला ठेवला आहे. छोट्या छोट्या भाकरी आज आपण करून घेऊयात. मी लोखंडाचा हा खोलगट तवा आहे, जेवढा त्याचा पृष्ठभाग खोलगट आहे ना तेवढ्याच आकाराची भाकर केली तर मस्त फुगते आणि भाजते देखील छान. लोखंडाचा तवा पटकन गरम होतो आणि थंड देखील पटकन होतो. लोखंडाच्या तव्यावरती केलेली भाकर चवीलाही छान लागते आणि तसेही आपल्याला लोह गरजेचं असतं, आयर्न ते याच्यातून भेटतं. तर भाकर मी मस्त अशी तयार करून घेतली, भाकर त्याच्यावरती टाकली तव्यावरती आणि लगेचच पाणी लावून घ्यायचं, कारण नंतर मग चटके बसतात आणि भाकर तशी नंतर पाणी लावायला लेट केलं तर मग तिला क्रॅक जातात. आता मी गॅस थोडा वेळ बारीक ठेवला आहे कारण मला besan तळापासून हलवून घ्यायचं होतं, नाही तर ते खाली करपलं जाईल. भाकर पलटी करून घेतली आहे. दुसरी भाकर देखील आपली तयार झालेली आहे, कारण मी तीन चार भाकरींचं पीठ अगोदरच मळून घेतलं होतं एकाच वेळेस, म्हणजे भाकर झटपट तयार होते. आणि मग समान चार गोळे करून ठेवले आणि फटाफट त्या भाकरी मी करून घेतल्यात. भाकर भाजता भाजता मध्ये मध्ये सारखं आपण besan देखील हलवून घेतोय. भाजीला काहीच नसेल, बऱ्याच वेळा besan पीठ तर आपल्याकडे असतंच, मग तुमच्याकडे मुगाच्या डाळीचं पीठ असेल, चण्याच्या डाळीचं असेल तरी देखील असं झणझणीत असं गरमागरम besan, गरमागरम भाकर सोबत कांदा, लोणचं, पापड किंवा मग हिरव्या मिरचीचा खरडा देखील तुम्ही करू शकता. मस्त झणझणीत गावरान असा हा बेत आहे.
झटपट देखील होतो, चवीलाही छान लागतो, हेल्दी देखील आहे. पटापट मी भाकरी आता इथे करून घेते आणि गॅस कढई खालचा बेसनचा बारीकच ठेवलेला आहे, अजिबात त्याला मोठा केलेला नाही. जेव्हा मी besan मिक्स करून घेते ते तळापासून चांगलं मिक्स करून घेते, कारण लगेचच ते खाली लागतं. तर मस्त आपल्या besan आणि भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. शेवटची एक भाकर मी थोडीशी मोठी बनवली आहे. तर मस्त besan आपलं शिजलेलं आहे. जेवढं छान besan शिजेल तेवढं ते चवीला छान लागतं आणि सोबत मस्त असा कांदा, गरमागरम besan. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you very much.